पहिली एकच योजना आपली आहे, त्याच्यावर आपण दोन्ही शहराला आणि ऑर्डनन्स फॅक्टरीला पाणी पुरवठा करतोय. त्या योजनेची आताची लोकसंख्या जर पकडली तर खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला अडचणी निर्माण आहेत. अंबरनाथ शहराची तर अवस्था एकदम दयनीय आहे. बदलापूर आम्ही कसंही करून त्याच्यावर थोडंसं तरी नियंत्रण ठेवलेलं आहे, पण अंबरनाथला अजिबात नियंत्रण दिसलं नाही. आज आढावा ज्या वेळेला घेतला त्या टायमाला पूर्णपणे अंबरनाथ शहराला खूप मोठ्या प्रमाणात पाणी पुरवठ्याचा त्रास आहे. त्यासाठी पहिला निर्णय त्या ठिकाणी अशा प्रकारचा आपण घेतोय की त्या शहरासाठी जी योजना मंजूर आहे त्याला वन विभागाची जी अडथळे आहेत, आज वन विभागाच्या अधिकाऱ्यांना सुद्धा इथं बोलवण्यात आलं होतं, त्यांना त्या बदल्यात जी जागा द्यायची ती जागा देण्याचा निर्णय तातडीने घेतोय आणि अंबरनाथची पाणी पुरवठा योजना लवकरात लवकर काम सुरू करण्याचा आपण इथं प्रयत्न करतोय. त्यामुळे अंबरनाथच्या योजनेला प्रथम प्राधान्य देण्याचा प्रयत्न केलाय. तर नगराध्यक्षांनी सतत बसल्यापासून लोकांनी त्यांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याच्या बाबतीमध्ये सतत प्रश्न विचारले जातात, तर ती दिशा मिळावी यासाठी आज खरी म्हणजे ती अंबरनाथची सुद्धा इथंच बैठक लावली होती आणि त्याला आज गती मिळेल. त्याही पेक्षा जे लिकेजेस आहेत अंबरनाथ शहरामधले किंवा बदलापूरचे सुद्धा असतील, पण अंबरनाथ शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात लिकेजेस आहेत. नवीन योजनेचं टेंडर झाले, पाईपलाईनचं सुद्धा त्याच्यामध्ये समाविष्ट आहे. या नवीन पाईपलाईन टाकण्याचं काम तातडीने हाती घेण्याचा निर्णय आपण या बैठकीमध्ये घेतलाय आणि ती योजना लवकर सुरू झाली, पाईपलाईन नवीन टाकल्या तर लिकेजेसचं प्रमाण जे आता जवळजवळ 27 ते 30% पर्यंत आहे ते 10-12 जरी आलं तरी अंबरनाथ शहर पाण्यापासून बराचसा त्याला दिलासा मिळेल आणि तोच पहिला प्रयत्न अध्यक्षांचा राहील आणि निश्चितपणे अध्यक्ष त्या बाबतीमध्ये त्यांचे सतत संपर्कात आहेत. अजूनही त्याचा पाठपुरावा करण्यासाठी त्यांनी मला विनंती केली होती आणि त्या पद्धतीने आपण ती आज बैठक केली. त्याचबरोबर अभय योजना खूप मोठ्या प्रमाणात नागरिकांची बिलं पेंडिंग आहेत, व्याज वाढत जात आहे आणि पैसे भरायला हिंमत होत नाही, त्यामुळे त्याला एक लवकरात लवकर मान्यता घ्यावी अशा प्रकारचं दोन्ही अध्यक्षांनी मागणी केली होती. उद्याच मी राज्याचे पाणीपुरवठा मंत्री, सचिव यांच्याबरोबर पत्रव्यवहार केलेलाच होता. ती दिशा लवकरात लवकर मिळावी, ती योजना लवकर कार्यान्वित व्हावी आणि नागरिकांना त्याचा दिलासा मिळावा हा एक आज महत्त्वाचा त्यात निर्णय झाला. ज्या भागातल्या पाण्याच्या टाक्यांची कामं सुरू आहेत त्याला प्राधान्य देऊन लवकरात लवकर त्या टाक्या मार्गी लागल्या पाहिजेत अशा प्रकारचा निर्णय त्यामध्ये घेतला. विशेषतः कुशिवली धरणावर अंबरनाथचं रिझर्वेशन राहावं अशा प्रकारचीही मागणी अध्यक्षांनी केली. त्यासाठी सुद्धा जलसंपदा मंत्री श्री गिरीशजी महाजन यांच्याबरोबर आम्ही एक बैठक आयोजित करून नगराध्यक्षांना त्यांच्या मागणीचा पाठपुरावा करायला एक मदत करतोय. बदलापूरसाठी सुद्धा आपण जवळजवळ 4 धरणांचा प्रस्ताव पाठवलेला आहे. इंदगाव, नंबरवाडी, चिंचवली आणि भोज ही चारही धरणं आपण खूप मोठ्या प्रमाणात चांगल्या पद्धतीने बांधण्याचा प्रयत्न करतो. एक येव्याचं त्यातल्या त्यात अगोदरच काम चालू झालंय, ते थोडं लहान आहे, 12 MLDचं आहे, 10 ते 12 MLDचं, पण तरी सुद्धा तो एक चांगला होता. असं बदलापूरला ही धरणं बांधली तर किमान 50 MLD पाणी बदलापूरला स्वतःच्या धरणातलं पाणी राहील, त्याच्यामुळे त्याच्यावर कोणाची काही अडचण राहणार नाही आणि मोठ्या प्रमाणातला पाण्याचा दिलासा बदलापूर शहराला मिळेल. ती पण आज चर्चा त्याच्यामध्ये आमच्या नगराध्यक्षांनी केल्या आणि त्यामुळं ही धरणं लवकर करावीत असा त्यांचा आग्रह होता, त्याला दिशा देतोय. बरोबर पाणी पुरवठ्याच्या बाबतीत सुद्धा बदलापूरच्या नगरपालिकेचं टेंडर लवकर काढावं अशा प्रकारचा एक आग्रह त्यांचा आहे, ते पण टेंडर या आठवड्यामध्ये प्रसिद्ध होईल आणि ही योजना पण लगेच काम चालू करून बदलापूर शहराला सुद्धा पाणी पुरवठा चांगल्या पद्धतीने व्हावा असे या मीटिंगमध्ये आज महत्त्वाचे निर्णय झाले. अजूनही खूप काही नगरसेवकांच्या तक्रारी होत्या, त्याच्यातून दिशा देण्याचा प्रयत्न केलाय. सदस्य सचिवांना या योजनेची पाहणी करण्यासाठी आणि एक मीटिंग आणि दोन्ही अध्यक्षांच्या बरोबर घेण्याची त्यांना उद्या मी विनंती करणार आहे. बदलापूरला किंवा अंबरनाथला त्यांनी बैठक लावावी अशा प्रकारच्या त्यांच्याशी मी उद्या चर्चा करतोय. त्यामुळं ते जर इथंशी आले तर मला वाटतं बरीचशी कामं ही मार्गी लागतील आणि दोन्ही ठिकाणचा पाणी पुरवठा सुरळीत चालेल.